निवडणुकीच्या काळामध्ये उमेदवारांना आचारसंहिता पाळावी लागते, म्हणून प्रत्येक उमेदवाराला खरं तर खर्चाची मर्यादा देखील घातली जाते. आणि गोव्यातलीच एक इंटरेस्टिंग अशी आकडेवारी सध्या समोर आलेली आहे, जी निवडणूक आयोगानं घालून दिलेली आहे. उमेदवारांना जी खर्चाची मर्यादा आहे ती खाद्यपदार्थांच्या बाबतीत देखील लागू करण्यात आलेली आहे. समोसा आणि बटाटे वडा जो आहे त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे पंधरा रुपये. कांदा भजी, मिरची भजी जी आहे त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे अठरा रुपये. आणि चहा कॉफीसाठी उमेदवार हा साधारणतः बारा ते अठरा रुपये खर्च करू शकतो. शाकाहारी थाळी जर कार्यकर्त्यांना किंवा आणखी कोणाला द्यायची झाली तर त्याची किंमत ठरवण्यात आली आहे एकशे वीस रुपये. आणि मांसाहारी थाळी जर असेल तर त्याची किंमत ठरवण्यात आली आहे एकशे अठ्ठ्याण्णव रुपये. संपूर्ण देश देशातल्या अनेक राज्यांमध्ये ही खर्चाची मर्यादा जी आहे ती लागू करण्यात आली आहे. त्यामुळे तुमच्या मतदारसंघामध्ये जो उमेदवार असेल त्याला देखील खर्चाची मर्यादा असणार आहे त्या त्या प्रदेशातील खाद्यपदार्थांच्या नुसार. त्यामुळे नक्की कमेंट करून सांगा तुमच्या मतदारसंघातला उमेदवार कोण आहे आणि त्याला देखील खर्चाची मर्यादा किती आहे ते.